कारण की मी खूप असा हा व्हिडिओ भीत भीत केलेला आहे. मी कधी मशीन कुणी धुतलेली पाहिलेली नव्हती, काय नाही, फक्त यूट्यूबमध्ये बघितलेलं होतं. आणि त्यात पण ह्या ड्रममध्ये ना खूप सारा असा फेस झालेला दाखवलेला आहे. तर नमस्कार, मी Kavita, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना मशीन कशा पद्धतीने मी स्वच्छ केलेली आहे पर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला छान अशी ह्यातनं माहिती भेटल. माझ्यापेक्षा अजून कोण छान पण स्वच्छ करत असतील, पण ही मशीन घेऊन आहे ना आम्ही दसऱ्यात घेतलेली आहे मशीन आणि तेव्हापासून मी ह्याला धुतलेली नव्हती, तर आज धुतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे की मी किती तारखेला घेतली आणि आज मी ह्याला धुत आहे. आज म्हणताच येणार नाही, तर मी 2 दिवस लावलेले आहेत मशीन धुण्यासाठी. पहिला पूर्ण हा ड्रम आणि हे मी कालच स्वच्छ केलेलं होतं आणि हे खालचं असते ना हे मात्र मी आज स्वच्छ केलेलं आहे, कारण की मला माहिती नव्हतं की आता 6 महिने तरी होऊन गेलेले आहेत आणि खूप घाण असेल म्हणून मी त्या ह्याच्यानं मग काल एवढंच क्लीन केलं आणि मग आज हे डीप क्लीन केलं. पण तुम्ही पाहिलंच आहात व्हिडिओमध्ये की ह्याच्यामध्ये किती घाण निघली, काय नाही निघलं ते तुम्ही पुढे बघाल. आणि कशा पद्धतीने मराठीतून हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर नक्की आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि काही तुम्हाला माहिती असेल तेही मला सांगा, जेणेकरून मी पुन्हा धुताना ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं काळजी करून धुईल. तर मी पहिल्यांदा ज्यावेळी मशीन आणली ना त्यावेळी मी हे रिनचं लिक्विड आणलेलं होतं 2 लिटरचं आणि हे खूपच छान आहे, बेस्ट आहे म्हणेन पांढऱ्या कपड्यांसाठी वगैरे. मी पुन्हा कपडे धुताना ते तुम्हाला दाखवीन. आता हे एवढंच राहिलेलं आहे आणि हे संपायच्या आधीच मग हे दुसरं मी आणलेलं आहे, 2 लिटरचंच आहे हे पण. आणि ह्याला स्मेल जास्त आहे, ह्याला स्मेल जास्त नाही, पण हे छान आहे असं मला तर वाटतंय. हे पण छान आहे, पण जास्त करून मला रिनच आवडते म्हणून ह्याला जरी जास्त असं स्मेल नसला ना तरी पण हे बेस्ट आहे ह्याच्यापेक्षा असं मला तरी वाटलं बरं का. पण आता हे मी एकदाच वापरलेलं आहे, त्यामुळं मग मी ह्याचा तुम्हाला रिझल्ट सांगू शकत नाही. बघू आता हे वापरल्यावर ह्याचा रिझल्ट मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटला ते मला खरंच नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये खरी तुम्हाला माहिती भेटणार आहे, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा एवढीच अपेक्षा करते. तर जास्त वेळ घेत नाही आणि व्हिडिओ आपण चालू करूया.
आज मी पहिल्यांदा मशीन डीप क्लीनिंग करत आहे. मशीन घेतल्यापासून आता 5 महिने झालेले आहेत. तर मग ही पावडर आहे ना, जे ते मशीन जोडण्यासाठी आलेले होते ना, तर त्यांच्याकडून मी ही पावडर मागवलेली होती. तर एकच पॅकेट मागवलेलं आहे आणि आता हे कट करते आणि अर्ध पॅकेट वरती टाकून घेते, कारण की त्यामुळं मशीन छान अशी स्वच्छ होईल.
त्यामुळं अर्ध पाकिट इथं वरती टाकत आहे. आणि ह्या पद्धतीनं आहे पावडर, इथं पाहू शकताय जसं बारीक मीठ असतं ना त्याप्रमाणे आहे ही पावडर. जी राहिलेली अर्धी पुडी होती ती मी ड्रममध्ये टाकून घेत आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि व्हिडिओ खूप मोठा झालेला होता त्यामुळे मी थोडा व्हिडिओचा स्पीड वाढवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मी दरवाजा फास्ट झाकल्यासारखा वाटेल, पण मी हळूच दरवाजा लावले. आता आपण मशीन चालू करूया. मशीन चालू झालेली आहे. तर सकाळीच मग मी 15 मिनिटाला कपडे लावलेली होती. तर आता आपल्याला मशीन धुवायची आहे, तर हे फिरवायचं, self clean ह्याच्यावरती आपल्याला लावायचं आहे. तर 1 तासासाठी हे आहे, तर आपण ह्याच ह्याच्यावरती ठेवणार आहे. आणि आता इथं स्टार्ट करायचं आहे. तर हे चालू झालेलं आहे.
प्रत्येक अँगल नाही ना व्यवस्थित असं पावडर टाकून घेते सगळीकडे आधी, आणि नंतर मग ह्याच्यामध्ये पाणी यायला चालू होणार आहे. कारण की मी रोज आता कपडे लावते ना, मला माहिती आहे आधी हे गोल फिरतं सगळीकडं आणि नंतर पाणी घेते मशीन. तर माझा हा दरवाजा आहे ना तो ब्लॅकच आहे.
मशीन घेताना मी विचारलं होतं की ह्याचा दरवाजा पांढरा आहे का, तर ते नाही म्हणाले.
तर इकडं साईडला मशीनचंच खोका आहे. तर बघा आता हे पाणी घ्यायला चालू केलेलं आहे.
इथं तुम्ही पाहू शकताय पाणी घेत आहे मशीन.
तर वरती पण जे आपण पावडर टाकलेली होती ते पण मशीन घेते. जसं आपण लिक्विड टाकल्यावरती प्रोसेस होते ना तसंच होते, वरती पण टाकायचं, कारण की आम्हाला जिथून मशीन घेतलं त्यांनी सांगितलेलं आहे की वरती टाकल्यामुळे ना ते व्यवस्थित असं क्लीन होते आणि जे रबर आहे ते पण जास्त असं कोणाचं घाण झालेलं असेल तर ते पण निघून जाते.
तर आता इथं पाणी भरत आहे, तुम्ही पाहू शकताय. हे जरा ब्लॅक दरवाजा असल्यामुळे तुम्हाला इतकं दिसत नाही, पण मला तरी दिसत आहे. तर पूर्ण 1 तास काही मी व्हिडिओ घेणार नाहीये, थोडं थोडं तुम्हाला इथं मी दाखवीन. तर आता पाणी घेऊन झालेलं आहे आणि ते छान असं फिरत आहे, तुम्ही पाहू शकताय. आता कितपत दिसतंय, माझा पाय दिसायला लागलाय, पण काय करायचं असं <laughs> दाखवायला लागली आहे ना. मला जेवढं दाखवता येईल इथं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही मशीन आहे ना 6/10/2024 म्हणजेच की ऑक्टोंबर महिन्यामध्ये दसऱ्यात आम्ही ही मशीन घेतलेली होती आणि तेव्हापासून मी वापरत आहे. कधी 4 दिवसातनं लावते, कधी 8 दिवसातनं लावते. मोठी कपडे पण मी त्याला लावलेले आहेत, बेडशीट लावलेले आहे, ब्लँकेट लावलेले आहेत आणि खूप छान असं ते निघालेलं पण आहे. मग आता म्हणलं खूप दिवस झालं धुतलं नाही तर धुवून बघूया.
ह्याचा व्हिडिओ पण बनवूया, जेणेकरून आहे ना ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांना पण माहिती होईल आणि मी पुन्हा धुताना मलाही ह्या व्हिडिओचा पुन्हा फायदा होणारच आहे. आणि त्यामुळे मग म्हटलं चला व्हिडिओ करूया. आणि ती जी पाईप वगैरे तुम्हाला दिसली ना ते आम्ही नंतर प्लंबरला बोलवून ते व्यवस्थित असं आम्ही अटॅच करून वगैरे घेतलेलं होतं. आणि त्यानंतर त्याच मापाची आम्ही ते पाणी घ्यायची पण जी पाईप आहे ना ती मागवलेली आहे. ती कितीला आहे काय आहे पुढं दाखवते. तर पाहू शकता इथं फेस होत आहे त्या पावडरीचा. आणि जसं यूट्यूबमध्ये दाखवतात ना खूप सारा फेस वगैरे झाला, तसा काहीही होत नाही. आता मी पहिल्यांदाच धुतले, माझ्या अनुभवावरून सांगते, इतका काही फेस होत नाही. आणि पाणी पण आहे ना बघा, मशीन लगेच बाहेर काढत नाही, खूप वेळानंतर पाणी मशीन बाहेर काढते. तर इथं तुम्ही पाहू शकता एवढाच फेस होतोय.
अजून एकदाही पाणी बाहेर गेलेले नाही, 30 मिनिट झालेले आहे.
तर जसं यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये दाखवतात बघा मशीनचा आपण ज्यावेळी सर्च करतो त्यावेळी, तर तितकी काही फेस झालेला नाही आहे. का बरं झालेला नाही आहे ताईंनो, ते नक्की सांगा.
हीच पावडर मी वापरलेली आहे, तर एवढा काय सगळा असा भरून फेस झालेला नाही आहे. आणि आता हळूहळू आहे ना ह्याच्यामधून असं त्या पावडरीचा वास येत आहे. मशीन जशी जशी ही क्लीन व्हायला लागली ना तसं तसं थोडंसं स्मेल येत आहे. आणि ह्याचा आवाज पण तुम्ही बघू शकताय, काहीच नाही आहे असा. आणि व्हायब्रेट वगैरे पण जास्त होत नाही, फक्त इथल्या फरशा खालीवर असल्यामुळे आहे ना मी मोठं असं पांघरून म्हणजे आपण जे घेतोय ना ब्लँकेट वगैरे ते टाकल्यावरच ते असं थोडंसं व्हायब्रेट होते, कारण की फरशा इथं तुम्ही पाहू शकताय खालीवर आहे, त्यामुळं जर प्लेन असला तर तसं व्हायब्रेट होतच नाही. मी तर काल ह्याच्यावरती कपडे टाकले आणि एक लहान बादली आणि इकडं लिक्विडचं पुडा होता आणि सहजच व्हिडिओ करावा म्हणून मी घेतलेला होता, तो पण तुमच्याबरोबर नक्की एक दिवशी शेअर करेन. तर आता ह्याच्यातलं पाणी ज्यावेळी बाहेर जाते त्यावेळी मग मी दाखवते. तर तुम्ही इथं पाहू शकता याचा आवाज वगैरे काहीही नाही आहे मशीनचा. तर जिथं मी पाईपुसणी ठेवलेली आहे ना तिथं पहिला तो वॉशिंग मशीन होता, पण येता जाता पण मग जरा अडचण होत होती, पाठीमागं हात धुवायला जायला पण अडचण होत होती, म्हणताना मग तो 1000 रुपयाचा पाईप इथून तिथंपर्यंत 3 फूट असा तो आहे काहीतरी, तर तेवढा 1000 रुपये गेलेला आहे. आणि मग मशीन तिथं घेतलेली आहे आणि आम्हीच इथं
हा सगळा खर्च करून तिकडं अशी बटन करून घेतलेलं आहे वॉशिंग मशीनसाठी. पहिलं इकडं होतं, मग आम्ही तिकडं 1000 रुपये खर्च करून करून घेतलेला आहे. पण आपल्या घरी आपण सगळं व्यवस्थित असं करणार आहोत. पण आता सध्या भाड्याचं घर आहे, पण त्यांचं होतं, पण जरा नाही का मग ते जरा चुकीचंच होतं म्हणताना मग आपल्यालाच गरज आहे, तर मग आपण अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे. आणि छान अशी डीप क्लिनिंग चालू आहे. मोबाईलचं चार्जिंग संपलेलं होतं, त्यामुळं मग मी बेडरूममध्ये बसून मोबाईल चार्जिंगला लावत लावतच हा व्हिडिओ इथं घेतलेला आहे. आणि ह्या पाईपची किंमत योग्य आहे का, कमी आहे, जास्त आहे, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मशीनमधून पाणी बाहेर गेलेलं आहे, त्याच्यानंतर मग मी पुन्हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर आता 7 मिनिट झाले, आता छान असं पाणी घेतलेलं आहे मशीननं आणि बघा अजून ह्यामध्ये फेस होत आहे. आणि आता ह्याचं प्रेशर पण जास्त आहे, त्यामुळे मग आवाज तुम्हाला येत असेल इथं थोडंफार. आता पाणी जात आहे, तुम्ही आवाज पण ऐकू शकताय. आणि कोणाकोणाला वाटतंय खरं खरं सांगा की वॉशिंग मशीन घेतल्यावर पाणी खूप लागतंय, तर खूप पाणी लागत नाही, कारण की मी आता 5 महिने झालं मशीन वापरत आहे, तर पाण्याचा वापर जास्त काही होत नाही. रेग्युलर कपडे असू देत किंवा आपण एखादं ब्लँकेट जरी लावलं तर पाण्याचा वापर जास्त होत नाही. आता इथं तुम्ही पाहू शकताय मशीन बंद झालेल्याचं सिग्नल दिलेलं आहे. आता आपण इथं पॉज बटन दाबायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना मी पुन्हा ह्याला 15 मिनिटावरती लावणार आहे. तर तसं का, तर मला वाटते की मशीनमधली पावडर वगैरे गेली नसेल आणि जास्त अजून स्वच्छ व्हावी, त्यातलं सगळं घाण बाहेर जावी आणि स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा मशीन धुतली जावी, त्यासाठी मग मी असं केले. परत आणि एक्स्ट्राला अजून मी लावलेला आहे, एक्स्ट्रा रिन हा ऑप्शन मी इथं निवडलेला आहे, जेणेकरून मशीन छान अशी स्वच्छ निघली जाईल. तर असं कोण कोण करतंय का, असं केलं पाहिजे का, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, कारण की मी तर पहिल्यांदाच ट्राय करत आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करत आहे. आणि मी काय अजून मराठीमधून अशा पद्धतीने व्हिडिओ पण पाहिलेला नाही आहे. तर आता हे स्टार्ट करते आणि मी बसते खुर्चीवरती. आता इथं पण स्वच्छ पाणी आता हे मशीन घेते, तुम्ही पुढे बघा. आणि स्वच्छ पाणी घ्यायचं चालू झालेलंच आहे आणि आपली मशीन पण खूप छान अशी स्वच्छ होणार आहे. तर इथं पाहू शकताय पाणी घ्यायला पूर्ण सुरुवात झालेली आहे आणि मशीन पण छान अशी गोल गोल फिरत आहे.
आता हे पाणी बाहेर जात आहे, तर तिथं पाहू शकताय, तुम्हाला दिसत आहे ना पाणी कमी कमी होत चाललेलं आहे ते. आणि आता झालेली आहे 15 मिनिट आणि आपण एक्स्ट्रा रिनला लावलेलं होतं, तर आता ते पण पुढं हे जी प्रोसेस चालूच राहणार आहे. पाणी घ्यायला पुन्हा चालू केलेलं आहे मशीन. तर आता 21 मिनिट पण झालेले आहेत. आता आपल्याला हे बंद करायचं आहे, पॉज करायचं आहे आणि इकडून पण प्रेस करायचं आणि पूर्ण मशीन बंद करून टाकायचे आपल्याला. आणि इकडचं पण बटन मी बंद करत आहे. तर आता खोलून दाखवते. तर माझी मशीन पहिला पण एवढी स्वच्छ होती. तर रोजच्या रोज मी हे कपडे धुवून झाल्यावर हे स्वच्छ असं पुसून घेत असते आणि हे एक 15 मिनिट तरी फास्ट फॅन लावून मी हे असं ओपन ठेवत असते. तर आता असं सुती कापड आहे ना बघा, हे मी ठेवलेलं असते आणि अशा पद्धतीने हे मी रोज स्वच्छ करत असते. तर बघा पाणी ह्यामध्ये असते खूप, त्यामुळं मग असं हे स्वच्छ करायचं, असं वरतून पण करायचं, इथून वरतून पण करायचं असं. आणि इकडं बाहेर जरी काही राहिलेलं असेल तरी पण ते अशा पद्धतीनं सगळं क्लीन करून घ्यायचं. इकडं काचेला पण पाणी असते, ते पण ही काच पुसून घ्यायची व्यवस्थित.
आणि आतल्या पण साईडून असं हे पुसून घ्यायचं. मी रोजच्या रोज असं पुसून घेते आणल्यापासनं, आणि आता पण मी हे पुसून घेत आहे छान असं. आणि हे ह्याच्यामधली गरमी वगैरे सगळं बाहेर जाते. आणि हे पण काढून घ्यायचं असतं, इथं दाबलं ना तर हे निघते. आणि ह्यातलं पाणी तेन काढून हे पण मी स्वच्छ करत असते. तर अशा पद्धतीनं हे पण सगळं पुसून घेते आता. तर इथं पुसून घेतलेलं आहे हे, आणि ह्याच्या आत पण पाणी असते बरं का, हे बघा. तर आता आपल्याला ही पिन काढून घ्यायची आहे, आधी ही पिन काढून घ्यायची आहे. मी काढून घेते, थोडी गच्च आहे. पिन काढून घेतली आणि बघा इथं व्यवस्थित असा हात घालून हे पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून हे घाण होत नसते. इथलं साईडचं पण पुसायचं. तर इथं पाहू शकताय कुणाकुणाचं इथं पण खूप घाण झालेलं असते, पण तुम्ही रोजच्या रोज ज्यावेळी कपडे लावता त्यावेळी जर हे पुसून घेतलं ना तर हे छान राहते आणि मला आवडतंय पण स्वच्छ ठेवायला. तर हे असं फिरते बरं का बटन, तर ह्याला काही होत नसते. हे रोज जरी पुसलं ना, आमच्या इथं कसं शेत वगैरे आहे त्यामुळं मग आहे ना ते रोजच्या रोज तिथं धूळ येत असते. तर हे पण असं स्वच्छ करून पुसून घ्यायचं. इथं थोडं पाणी दिसते, पुन्हा एकदा अशा पद्धतीनं पुसून घ्यायचं. आता इकडचं खोलताना ह्याचा दुसरा व्हिडिओ करते आणि मग मी तुम्हाला.
हा दुसरा दिवस आहे. मोठी पाटी एक घेतली, लहान पाटी घेतलेली आहे. मला माहीत नाही आता ही काही मोठी पाटी त्याच्या खाली जात नाही आहे, तरी पण मग म्हटलं आता पुढच्या साईडून जर पाणी आलं तर हे पुढं आणि बारकी पाटी आहे ती मी त्याच्या खाली ठेवलेली आहे बरोबर. आणि हे खोललं तर बघा खालच्या साईडनंच पाणी हे निघालेलं आहे, मोठ्या पाटीमध्ये पाणीच आलेलं नाही आहे. हे पण थोडंसंच घाण झालेलं आहे. आणि हे बघा पाणी पण स्वच्छच आहे, असं काही जास्त घाणच नाही आहे मशीन. तरी पण आपल्याला वाटतंय ना इतके दिवस झालेले आहेत आणि आपण स्वच्छ केलं नाही, तर मग त्यामुळं मी स्वच्छ केलेलं आहे. आणि जेवढे आपण मशीन स्वच्छ करू तेवढी त्याची लाईफ वाढते असं मला त्या दुकानदारांनी पण सांगितलेलं होतं. आणि आपण एवढी महाग वस्तू घेतोय म्हटल्यावर आपण पण त्याची काळजी घेतलीच पाहिजे. तर खाली थोडं पाणी होतं म्हणताना तिथं पाय पुसणी टाकलेली आहे, म्हणजे घरात पूर्ण पाणी होणार नाही. आणि खराब झालेल्या ब्रशनं मी पुन्हा ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. घाण काही नव्हतंच तरी पण आहे ना मग मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. थोडी जरी काही घाण असेल ते सुद्धा निघून जाईल त्यासाठी. आणि पुन्हा बघा अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये अजून थोडं मी पाणी मारून मारून त्याला स्वच्छ असं
पांढरं शुभ्र काढलेलं आहे, तुम्हाला मी पुढं दाखवते. तर असं काहीतरी मग मी करत असते. आणि त्या पाईपमधनं पण काहीच पाणी निघलेलं नव्हतं. पुन्हा मग ती पाईप आहे तशी लावायची आहे. तर मग मी पहिल्यांदा म्हणलं लावावं का, तर म्हणलं राहू द्या आपण शेवटीच लावूया. मग तसंच मी करत करत आहे ना डोक्यात थोडे विचार होते आणि स्वच्छ करत होते. तर <laughs> तुम्हाला ही माझी मशीन धुण्याची पद्धत कशी वाटली, बरोबर आहे का ते पण मला सांगा. तर बघा पाणी काहीच घाण नाही आहे. जर आपण व्यवस्थित काळजी घेऊन व्यवस्थित असं धुतलं तर असं काही जास्त घाण होतच नाही असं मला तरी वाटते. तर व्यवस्थित ते पण धुवून पुसून घेतलं आणि जिथं मी बघा ब्रश घालून ते धुतलेलं होतं ना त्याच्यामध्ये पण हे कापड घालून आहे ना व्यवस्थित असं हे ते पुसून घेतलेलं आहे. आणि हे पण आता लावूया. तर त्याच्या आधी बघा माझ्या लक्षात आलं की आतलं दाखवलेलंच नाही आहे, तर मग मी दाखवते आधी आणि मग नंतर ते बटन आहे ना ते तिथे लावून घेते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला डीप क्लीनचा, वॉशिंग मशीनच्या डीप क्लीनचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करत चला, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.